नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे आपण टोपीवाल्या बाबा यांच्यासोबत. तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. चर्चा आपण करणार आहे केंद्रातलं जे सरकार आहे या सरकारमधल्या उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी जो राजीनामा दिलेला आहे, तसंच RSSचं आणि भारतीय जनता पक्षाचं जे चाललेलं भांडण, म्हणजे भांडण म्हणजे काय की नरेंद्र मोदी यांना 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि आता नरेंद्र मोदी यांना राजीनामा द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर कोण येणार आहे त्याच विषयाची आज चर्चा आपण बाबांसोबत करणार आहे, टोपीवाल्या बाबांसोबत. तर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपलं BKP मराठीमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आपला पहिला प्रश्न तुम्ही ऐकला असेल की देशाचे उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी राजीनामा का दिला असेल?
आता धनखड साहेबांनी राजीनामा दिला तर ह्याचं जर मूळ बघितलं एकंदरीत तर स्वाभिमानी माणूस म्हणावं लागेल. कारण धनखड साहेबांनी ज्या गोष्टी पार्लमेंटमध्ये विषय शेतकऱ्याच्या बाबतीत लावून धरलं, शेतकऱ्याच्या अनेक अडचणीवर सरकारला काही गोष्टी प्रश्न विचारलं, तर ही देशाला प्रगतीकडे घेऊन जाणाऱ्या गोष्टी आहेत. तर अशा माणसाचा अभिमानच आहे. मी तर त्यांना धनखड साहेबांना आज गोरा खैरनार सरकारचं एक व्यक्तिमत्व मानतो.
जाट समाजातनं येत होते धनखड साहेब आणि धनखड हे राजस्थानचे आहेत. म्हणजे राजस्थान, हरियाणा, दिल्ली, पंजाब या चार राज्यांमध्ये जाट समाज सगळ्यात जास्त आहे आणि त्यांना बाजूला करणं म्हणजे भाजपला महागात पडेल का मोदींना?
100% महागात पडेल, पण त्याच्या अगोदर एक प्रश्न लक्षात घेतला पाहिजे की धनखड साहेब हा शेतकऱ्याचा एक पुत्र आहे आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जो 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 व्यक्ती शेतकऱ्याच्या बाबतीत धोरणं राबवण, समाजाच्या बाबतीत धोरणं राबवण, तळागाळातल्या लोकांचा विचार करून राजकारण समाजकारण करण, त्याला जनता कधी बी पाठीशी उभा राहते, असं माझं स्वतःचं मत आहे.
पण एक विषय असा आहे, आता भारतीय जनता पक्षाचं जे पेज आहे किंवा IT sale आहे, IT सेलच्या माध्यमातून सांगितलं जातंय ना, आता धनखडांना उपराष्ट्रपती केलं, राज्यसभा सदस्य केला, मग आता तुम्ही राजीनामा दिला मग काय झालं? म्हणजे तुम्ही सत्ता भोगली ना.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, सत्ता दिल्यानंतर त्या सत्तेचा समाजासाठी उपयोग झाला पाहिजे, ही त्यांची भूमिका होती आणि तसं एकंदरीत दिसून येत नाही.
मग आता नरेंद्र मोदींचं जे सरकार आहे आता 11 वर्ष झालं, हे काय समाजासाठी काम करत नाही का?
नाही, आताची जर परिस्थिती बघितली तर प्रत्यक्षात
मोदी साहेबांनी 200 देशांचा दौरा केलाय आतापर्यंत, 200च्या वरती.
नाही, नाही,
आता बी अधिवेशन चालू आहे पावसाळी आणि परदेशी दौऱ्याला गेलेत मालदीवला याला.
पंतप्रधान साहेबांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांच्या त्यांच्या प्लॅनिंगने त्यांनी समाजकारण राजकारण केलं असं.
पण हा भारत देश जय जवान जय किसानांचा आहे आणि त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं अत्यंत काळाची गरज आहे, परंतु तसं लक्ष दिलेलं दिसत नाही असं माझं स्वतःचं मत आहे.
फक्त जाहिरातीमध्ये दिसते पंतप्रधान.
हो, जाहिराती
जिकडं पंपावर जाऊ द्या, पेट्रोल पंपावर जाऊ द्या, कुठल्या दुकानी जाऊ द्या, दारूच्या एजन्सीला जाऊ द्या, पंतप्रधानाचा फोटो.
नाही नाही, भ्रष्टाचार हा सगळ्यातला मूळ गाभा आहे याचा आणि भ्रष्टाचार आकारण्यासाठी केंद्र सरकार आणि महाराष्ट्रातलं राज्य सरकार ही 100% अपयशी ठरलं असं माझं स्वतःचं मत आहे.
दोन्ही बी?
दोन्ही सरकार.
आता 14 वर्षात आपल्याला पाहिजे तसं राम मंदिर झालंय. हिंदूंचं सरकार आहे देशात. पाकिस्तान घाबरतंय आपल्याला, चायना घाबरतंय, परत भारतातले मुसलमान घाबरतेत. मग अजून कसं काय म्हणायचं अपयश आहे?
नाही नाही, हा राष्ट्रीय लेवलचा प्रश्न झाला. देशाच्या दृष्टीने जर हिताचा निर्णय नाही झाला तर जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. माझं स्वतःचं ठाम मत आहे. आणि जनता जनता हाच केंद्रबिंदू आहे.
आता विरोधात राहिले का कोण?
सत्तेत आज कोण आलं कोण गेलं ह्याला काही लय महत्व नाही. आज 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 असला तर उद्याला माझे होणार आहे. आणि अनेक माझे बी बघितल्यात, त्यांनी खरंच जनतेचे नाड धरून जो राजकारण समाजकारण केला त्याला आज बी लोक विसरू शकत नाहीत. त्याचं मूळ उदाहरण आहे इंदिरा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, मोतीलाल नेहरू, त्याग केलेली माणसं आहे ते. देश स्वतंत्र करण्यासाठी प्राणाची आहुती द्यायच्या मार्गावर होती. आणि ह्या लोकांनी ज्या पद्धतीने या देशाचा गाडा हाकला त्या पद्धतीने देशाचा गाडा हाकताना हे केंद्रातलं सरकार त्या पद्धतीने चालतंय असं वाटत नाही.
आता बघा, शेतकऱ्याला 2000 मिळतात, शेतकऱ्याला 2000 मिळतात. हा, अलीकडे या थोडं. शेतकऱ्याला 2000 मिळते, लाडक्या बहिणीला 1500 मिळते, ज्याला कोण नाही त्याला श्रावणबाळ योजना आहे, नरेंद्र मोदी पैसे देतात. मग आता तरी पण आपण कसं काय म्हणणार सरकार जसं पाहिजे तसं नाही चालत?
सरकार त्यांच्या हातात असल्यामुळं ते अशा पद्धतीचा निर्णय घेतात.
भाजपचं पहिलं कार्यालय कुठं नव्हती, गावगाव कार्यालय झालेत आता.
जनतेला पैसे देऊन नाही नाही, तुम्ही ह्या 2000 1500 रुपये देऊन तुम्ही जनता आपल्याशी करण्याचा प्रयत्न करताय. म्हणजे ही तुम्ही मताचा जोगवा एक प्रकारचे मागून मताच्या भर घालायचा प्रयत्न करताय. पण सामाजिक कार्य म्हणून जे समाजासाठी हिताचं कार्य आहे ते करायला हे दुर्लक्ष करतात, हे त्याचा अर्थ झाला.
तुम्ही पहिला चष्मा लावला पाहिजे, कारण की मोदींचं कार्य हे सगळ्या भारताला दिसतंय आणि तुम्हीच असे एकटे आहेत की तुम्हाला दिसत नाही ते.
नाही नाही, कसं आहे माहित आहे का, जे झालंय ते झालंच म्हणलं पाहिजे. तुम्हाला सांगतो काय गोष्टी आहेत सरकार म्हणून जी जबाबदारी स्वीकारायला पाहिजे ती तुम्हाला सांगतो, 11 वर्षातली त्यांचा कार्यकाल जर बघितला तर त्यात असं दिसून येत नाही, कारण अनेक बँका, अनेक संस्था, सहकारी संस्था या पूर्ण तुम्हाला सांगतो भ्रष्टाचार मुक्त व्हायला पाहिजे होत्या.
ईडी, सीबीआय
ही भ्रष्टाचार युक्त झाल्या आणि भ्रष्टाचार युक्त झाल्यामुळं ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था पूर्ण कोलमडली आणि त्याला सर्वस्वी जबाबदार केंद्र सरकार, राज्य सरकार हे आहे.
म्हणजे भ्रष्टाचार वाढलाय. आपण नरेंद्र मोदींची झिरो भ्रष्टाचार पॉलिसी, त्यांच्यावरती तुम्ही आरोप करू शकत नाही.
नाही नाही,
भ्रष्टाचार झालाय असं म्हणू शकत नाही. कुठं भ्रष्टाचार झालाय?
मग ही जे आता 7-8 मंत्री महाराष्ट्रातले भ्रष्टाचाराच्या लिस्टमध्ये आले,
हा, अजून त्यांचं सिद्ध व्हायचं आहे भ्रष्टाचार.
सिद्ध झाले तर पण आज तुम्हाला सांगतो,
आता अजितदादावरती घोटाळ्याचा आरोप केला, अख्ख्या महाराष्ट्राने केला, देवेंद्र फडणवीसांनी केला, 70,000 कोटीचा घोटाळा अजितदादांनी केला म्हणले. परत मोदी साहेब म्हणले, नरेंद्र मोदी साहेब म्हणले सभेत लोकसभेच्या आधी की अजित पवारांनी 70,000 कोटीचा घोटाळा केलाय. देवेंद्र भाऊ म्हणले अजित पवारांना आम्ही जेलमध्ये टाकणार, चक्की पुशिंग पिशिंग. मग आता तो कसा काय घोटाळा सिद्ध नाही, आता त्यांच्यासोबत सत्तेत आहेत.
ऐका ऐका ऐका, पहिल्यांदा या गोष्टीचं लक्ष दिलं पाहिजे की भ्रष्टाचार होतच नाही असं त्या सरकारचं मत आहे का? मग मला असं विचारायचंय, भ्रष्टाचार ऐका, भ्रष्टाचार न होता कुणाची बळणी नावं घ्यायला कोण लोक इतकी दूधखुळे आहेत का?
मग मग सर मग
अहो सरळ सरळ भ्रष्टाचार आहे, कुठल्या खात्यात भ्रष्टाचार नाही असं सांगा.
त्यांचं असं म्हणणं आहे की नाव घेतलंय भ्रष्टाचार केला, पण सिद्ध कुठं झाला?
मग सिद्ध म्हणून जी स्वायत्त संस्था आहे त्यावर सुद्धा केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा दबाव असतो आणि त्या दबाव तंत्रामध्ये समाजकारण आणि राजकारण करायचा प्रयत्न करते ते.
अजितदादाचा कुठं सिद्ध झाला 70,000 कोटीचा? हा हम्म हम्म
ही काय देशाला पुढे नेणारे लक्षण नाही.
भाजपचं कसं आहे, भाजपचं चांगलं काम चालू आहे, त्याच्यावरती लोक जाणीवपूर्वक तुमच्यासारखी लोक खडं मारायचं काम करतात आणि ज्या झाडाला फळ असते त्याला दगड मारतात माणसं, लक्षात ठेवा.
तसं नाही. ऐका ऐका, जनतेने त्यांना निवडून दिलं.
हम्म
आता जनतेने निवडून दिल्यानंतर जनतेला दुर्लक्ष करून जर सरकार हे काम करत असेल तर जनता पुढच्या भविष्यात त्यांना त्यांची जागा दाखवत.
हम्म आता आमदाराच्या भावानं कला केंद्रात गोळीबार केला, मग तो आमदाराचा भाऊ आहे ना आणि सत्तेतला आहे ना मग तो.
माझं असं ठाम मत आहे. मग ते आता असाच विषय आहे ना, त्याचं ती कोर्टात जाणार, त्यातनं क्लीन चिट मिळणार, त्यातनं व्हॅल्युएशन राहणार नाही.
हम्म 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 हम्म
कोणाला तर टार्गेट करायसाठी किंवा कोणाला तरी एखाद्या ह्याच्यात ओढून घेण्यासाठी ह्या गोष्टी चालतात.
बरं, आता हे का साधं साधं उदाहरण, धनंजय मुंडेला उगाच बिनाकारण राजीनामा द्यायला लावला का नाही तुमच्या?
नाही नाही, कसं आहे माहित आहे का, एखाद्या गोष्टीत एखादा मंत्री किंवा एखादा आमदार एखाद्या प्रसंगात जर निदर्शनात येत असेल तर त्याने स्वतःहून राजीनामा द्यायचा हा कायद्यात तरतूद आहे. आता काही लोक त्याला पाठीशी घालत असेल तर ती त्यांची चूक आहे, असं आहे.
पण धनंजय मुंडेवर लोकांनी आरोप केले राजीनामा द्या, राजीनामा द्या. आता दिला राजीनामा, आता काय त्यांना क्लीन चिट मिळाली ना धनंजय मुंडेला, मग राजीनामा दिलेले दिवस गेले ना बाई फळ मोकार.
नाही नाही, कसं असतं, एखाद्या प्रक्रियेमध्ये चौकशी आणते एखाद्या मंत्र्याचा दबाव राहतो आणि त्यांना त्या मंत्र्याच्या त्या पदापासून दूर करणं ही जबाबदारीच असते राज्य सरकारची किंवा केंद्रातलं सरकार असलं तर केंद्र सरकारची, आणि त्या पद्धतीने त्यांनी ती राबवली. पण त्याचं भविष्य अजून पुढं आहे.
पण मग भाजपचं सरकार चांगलं आहे का वाईट आहे?
नाही, सरकार त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांना बरं वाटत असेल, पण जनतेच्या हिताचा निर्णय नाही घेतलं, त्यामुळं सरकार माझ्या मताप्रमाणे थोडंसं बऱ्यापैकी अपयशी ठरलंय असं माझं मत आहे.
11 वर्षात काहीच काम झालं नाही असं वाटतंय.
नाही, कामं झाली पण त्या पट्टीत काम व्हायला पाहिजे, त्या पट्टीत झाले नाही, ती त्याचं एक प्रमाण असते.
अहो, जिथं आता तुम्ही उभं राहिले हे तुमचं घर, हे सुद्धा भाजप काळातच झालं असं ना? कधी झालं?
आता कसं आहे माहित आहे का, हे प्रत्येक जण म्हणत असतो, पण ज्या वेळेस आम्ही शाळेत गेलो ती शाळा ज्यांनी बांधली त्यांचं योगदान नाही असं तुम्हाला म्हणायचंय का? आता आम्ही शिकून 4 पुस्तकं घेऊन 4 बुकं घेऊन पुढे आलो गडीभर समजा, मग त्यांनी जर शाळा नसती बांधली तर आम्ही शिक्षण घेतलं असतो का? आता तुमच्या कॅमेऱ्या पुढे आलो असतो का? पूर्वीच्या माणसांनी त्याचा पाया रचला आणि त्या पायाला कळस लावायचं काम करायला पाहिजे, त्या पद्धतीचं झालं नाही असं माझं मत.
आता हो का, डिजिटल इंडिया झालंय भारतात, ग्लोबल इंडिया झाले, स्मार्ट सिटी झाले, परत त्या तसल्या रेल्वे झाले, त्या काय म्हणते त्या फास्ट पाळणाऱ्या, बुलेट ट्रेन झाली.
कसं असतं? ऐका,
मग आता हे कसं काही विकास नाही म्हणताय तुम्ही?
सरकार अनेक योजना आणत असतं, त्याच्या योजना तळागाळापर्यंत चालत्या नाही, याची गॅरंटी नाही.
1 रुपयात EMI सरकार शेतकऱ्याला.
ऐका, माझ्या म्हणण्याचा उद्देश एक आहे, ज्या सरकारने त्या पार्लमेंटमध्ये असेंब्लीमध्ये बसून जे निर्णय केलं ती ग्राउंड लेवलला आहेत का ते त्यांनी तपासावं.
पण एखाद्या दुसऱ्या योजनेत थोडाफार भ्रष्टाचार होत असतो ना, माणिकराव कोकाटे म्हणले नाही का 2-4% होतो ना, मग त्याला काय झालं एवढं तेवढं लगेच रागाला जायला सगळ्या लोकांनी महाराष्ट्रात सगळ्या कालवा, देशात कालवा.
बरं का, माणिकराव कोकाटे हे त्यांचं वैयक्तिक विचार झालं, पण ते एक जबाबदार मंत्री म्हणून त्या काय गोष्टी ठिकाणी चुकल्यात ना शेतकऱ्याच्या बाबतीत बोलताना, ते कृषी मंत्री आहेत या राज्याचे, त्यांनी त्या जबाबदारी स्वीकारल्या नाही त्या, याचा अर्थ यांचं पूर्ण सरकार शेतकऱ्याची हेळसांड करते असं माझं मत आहे.
तुम्ही आपलं मोदींच्या विरोधात उगाचच तुमचं द्वेष दिसतोय, राग दिसतोय.
नाही, नाही,
मोदींनी तर चांगलं काम केलं म्हणून लोकांनी तिसरी टर्म निवडून दिले आता.
मोदी साहेबांचं त्यांच्या त्यांच्या विचाराला योग्य असेल, आमच्या विचाराला योग्य नाही असं
म्हणजे शेतकऱ्यांसाठी साधारण काहीच काम केलं नाही असं तुम्ही तर म्हणताय. कोणासाठीच काम केलं नाही का? कमीत कमी जे आमदार खासदार आले त्यांच्यासाठी तर केलं ना त्यांनी.
नाही, त्यांच्यासाठी काय केलं ते त्यांना माहित आहे.
मग आता संजय शिरसाट बघा, ग्लास घेऊन असा पेत होते, चड्डीवर बसले होते बनेल, पैशाची बॅग माग होती, मग हे कुठून आलं?
त्यांच्यासाठी केलं असतं. मग त्यांच्यासाठी जर केलं असतं तर त्यांना एका पक्षातून आमदार आयात करावं लागलं असतं का?
आणि मग केलं ना?
मग हे कार्य म्हणायचं का?
त्यांचं काम चांगलंय म्हणून तर लोक जाते ना त्यांच्याकडे.
आता उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं काय आमदार ज्यावेळेस भाजपने एकनाथ शिंदेच्या माध्यमातून सरकारला सपोर्टसाठी घेतलं, मग ही कार्य त्यांचं असेल असं माझं मत आहे.
काय आता तुम्हाला मोदी साहेबांचं काम दिसत आहे. चला असू द्या. तर हे होते आपल्या बरोबर टोपीवाले बाबा. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.